बघा हे मस्तपैकी.
नाही तर भाजताच येत नाही.
मग तुम्ही पकडलंच नाही बरोबर. जबरदस्त. तुंबडीमध्ये भरायच्या आणि वरून ठोकून टाकायच्या.
बंद बंद
पुन्हा काही टाकता येत असेल ना, काही तिखट गिकट टाकून बनव.
बनते का?
बनते फोडणीच्या.
नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. कसं आहे भावा बहिणींनो, सकाळी सुमित्रा कामधामं निपटले, स्वयंपाक बनवला आणि गहू कापण्यासाठी गेले. कुठे गेले तेव्हा गहू कापासाठी?
ते दुसऱ्याच्या रानात गेलती गहू सांगवाले.
हां
काल गेलती तर थोडसा राहिला होता तर आज गेलती.
हां. तर काल आणल्याच नाही उंबया, तर आज दुपारी सुमित्राने उंबया आणल्या. आता आम्हाला उंबया भाजायचे आहे, तर कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. गोष्ट कशी झाली भावांनो, सुमित्रा उंबया कापत असता व्हिडिओ काढता आला नाही, कारण तर मला सुद्धा काम होतं, सुमित्राला सुद्धा ते उंबया कापण्याचं काम होतं. मला काही दुसरं काही काम नव्हतं, कोणता रोज पाणी नव्हता, पण मी होतो व्हिडिओ एडिट करत, घरामध्ये होतो, एडिट करत होतो व्हिडिओ, आणि असे तसे मये लई काम होते. तो व्हिडिओ म्हणजे आम्ही साखरपुड्याला गेलो होतो चुलत बहिणीच्या, तो व्हिडिओसुद्धा आम्ही काढला आहे. कसं काय घडलं सर्व काही त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तो व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आला आहे, पाहायचा असेल तर तुम्ही पाहू शकता. जमलं तर व्हिडिओच्या खाली त्या व्हिडिओची लिंक देतो खाली वर्णनामध्ये, तिथून क्लिक करून तुम्ही डायरेक्ट तिथे जाऊ शकता, नाहीतर तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. आत्ता आला बापू बकऱ्या घेऊन. आता बकरे मकरे बांधल्या का उंबया भाजायच्या आहेत. झालं बापू बांधणं बकऱ्या
झालं.
झालं का?
बापू थोडसे तुलाटे आण ना भाजा.
वरता आहे ना, हां काढायला लागते वरतून.
हो काढ.
तू काढतो पण ते त्या उंबया.
हो
हां बापू काढते मग तू त्या.
उभ्या काढतो न डबी आणतो.
आण मग डब्बी. हात पुरते का नाही?
जुन्या आले का नवीन वाले का खरा
हां नवीन कामाचे बापू, जास्त तुझं त्या नाही ना. होईन का एवढे ना?
होते.
होईन ना, जमते मग. बघा या जुन्या तुझ्या त्या अशा होऊन आहे. घेताय आता सुमित्रा उंबया. हे बघा, हे आता निवडल्यामुळे की झाला फायदा पाहता, पद्धतशीर आता भाजता येते. बघा
निवडल्या तर सगळ्या भाजता येते,
बघा हे मस्तपैकी.
नाही तर भाजताच येत नाही.
अशा प्रकारे आता चालू आहे आता भाजणं. आता पद्धतशीर भाजणं झाल्या का मग खाली पडते या उंबया.
चला आता बघा, जबरदस्त भाजलं आमच्या उंबया. लागली आता खाली पडाल तिकडे उंबया खाली पडते आता.
जरा लागल्या का? चांगल्या हो लागल्या करते ना मग.
हा जळल्या नाही पाहिजे ना. अशा उंबया भावांना तुम्ही भाजले का अजून तरी? व्हिडिओ पाहून झाल्यावर सांगा कमेंटमध्ये. आज जबरदस्त मेजवानी आपली उंबया खायची आणि कशा पद्धतीत खायची हे एक महत्त्व आहे भावांनो. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळवेल, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. नवीन जे कोणी असाल त्यांनी कृपया सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. बघा हे अशा प्रकारे हे बघा खाली पडते पहा आता उंबया भाजलेल्या झालेल्या उंबया. हे बघा हे अशा प्रकारे झाल्या भाजून उंबया. याचा थोडंसं राहिलं काय होत नाही की.
ते राहतेच तसे तसे राहते सुटकाळ.
हे बघा हे अशा प्रकारे चालू आहे आता भाजणं. आता तोडायचं काम नाही ना, तर तोडायला लागते थोडंसं. इकडं पकडलं का ना बा इकडं इकडं बुडाकडं, त्यामुळे उंबया जळण खालचा भाग भाजणं होईल का अशा ना नाही होत.
हा आहे ना होते. काही पडले नाही तरी आपल्या घासता येते ना.
तोडावं लागते मग, ना तर कापून घेऊ घे जमते.
हा अशाही घासता येते, अशा धरले का अशा अशा
आता हे पेंडी झाली भाजणं बघा. आता याला तोडून घ्यायच्या उंबया. वल्ल्या असल्यामुळे पडल्या नाही, वल्ल्या नसत्या तर पडत होत्या खाली भाजून.
गरज नाही.
आता हे दुसरी पेंडी चालू झाली आता भाजणं. बघा आता हे दुसऱ्या पेंडीच्या पडल्या पहा खाली. आता हे बघा बघा खाली पडल्या पेंडीच्या दुसऱ्या. आता एक पेंडी राहिली. तुम्ही ह्या वया जास्त बरोबर पकडल्याच नाही इस्त्यावर. एवढ्या भागात इस्तो पकडला ना या गडत होत्या पटले मग तुम्ही पकडलंच नाही बरोबर.
हो पण निघते ना अशा
हा काप निघते पण आता कापा लागते आता कापा लाग.
अशाच हाताने धरले का अशा खूप आणल्या का?
हो हो तसं नाही बा.
हा
या आता आपल्याला कापाची पाळी आली का नाही? कापाची पाळी आली नाही तर तोडाची पाळी आली.
हा
मग आता हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता ह्या उंबया झाल्या भाजणं. हे बघा आता ह्या उंबया जोपर्यंत गरम गरम आहेत तोपर्यंत हे बघा चांगले निघते. अशा थोड्याशा घुसाडल्या अशा का जबरदस्त निघते अशा प्रकारे झालं. आणि थंड्या झाल्या का मग निघायला पाहत नाही, मग याच्यामध्ये कुसळामध्ये काही ना काही राहू शकते. हे बघा आता पाहून घ्या. आता याला फुकतो पहा, आता पाहून घ्या. आता जबरदस्त निघल्या पहा आता. काय आता हे अशा प्रकारे आता आता बापू खाल देतो. आता बापू खाऊन पाय कशाला लागते ते सांग बरं.
बकरी आली.
बकरी तोंड घालताय <laughs> पाय बरं खाऊन. हा जमल्या मस्त.
मस्त आहे एक नंबर.
हा
पुन्हा साखर टाकून नाही का? साखर टाकून
पुन्हा एकदम लागते. आता बकरी लागली, आता बकरी दे म्हणताय, थोडा दे आता बकरी दे बाई, भाजलेली बकरी असं दे, खाते ना अशी, खाते ना अशीच.
दिलं द्यायला लागतं थोडंसं. इकडे अटकत नाही आम्हाला आपल्या.
हा झालं का भाजणं?
हो, एक मुठून आहे
हा बघा कुठं बा
ते आहे लहान तसं.
लहानचं आहे का? हां बघा एवढे झाले पहा भाजणं, पाहून घ्या जबरदस्त.
काही घ्या निघून आहे. हा आता तोडून घेतो. गरम गरम खाले मस्त चांगले लागते, कारण तर लवकर उलारते, मस्त लागते.
आणलं आता ताट भावांनो, ताट का भांड आता घेतो, आता काढून आता मस्त पैकी आता बघा पटपट ह्या आता काढून घेतो आणि सावडू सावडू आता हे असं काढत जातो पटपट. एक सोय हे बघा, दोन प्रकार भावांनो. आता हे बाज पाहिजे त्यासाठी, का म्हणते दोरीची बाज पाहिजे. बाजवर टाकल्या का घुसडल्या का पटपट खाली उभ्या सांडते, मग त्या पद्धतीत निघते. नाही तर एक
नाही तर चुबडीत धरायच्या, ठोकून टाकायच्या बद्द बद्द.
चुमडीमध्ये भरायच्या आणि वरून ठोकून टाकायच्या, एखादी मोकळी पाहायची ठोकून टाकायच्या, त्याने उंबया मस्त निघते. पण आता आम्ही हे आता हेच आपली साधी जुनी पद्धत, पारंपरिक पद्धत वापरतो. हे पद्धत पारंपरिक आहे, ह्या दोन्ही पद्धती पारंपरिक आहे, दोन तीन पद्धती आहे.
नाही तर चुबडीत घ्यायच्या आणि बद्द बद्द फरशीवर आपटायच्या, त्यांना निघते.
हे जमते जबरदस्त. तिकडे चालू आहे तुम्ही त्याचा भाजणं, तोपर्यंत मी आता हे इकडे आता मस्तपैकी काढून घेतो. आता हे बस मग तिकडे भाजणं होऊन जाते. मग हे बघा, हे अशा प्रकारे काढून घ्यायचं आता.
आता झाल्या भाजणं.
भावांनो पहिलं घुसडल्यावर हे बघा आतमध्ये आहे, खाली आहे हे बघा. तर लई वेळ लागते म्हणलं, त्यापेक्षा म्हणलं पहिलं सावळून घेऊ म्हणलं. आणि सावरल्या एवढ्या निघल्या पा सावरल्या, तर आता येतं डायरेक्ट घुसळून टाकतो म्हणलं, लागतो आता घुसळून येतात आता. हे बघा आता अशा प्रकारे आता आहे तेवढ्या पहिलं घुसळून टाकायच्या, मग पाकडून टाकायच्या, मग आपल्या समोर खाले तयार होते.
आता स्वयंपाक करतो मी.
तू काय मग मी तोपर्यंत हे घुसाडतो.
हो, काहीतरी थोडंसं बनवा लागेल ना जेवू ना,
हां लागन लागते आपले होईल ना.
लागत ना थोडंसं. हे पहिले खाऊन घेऊ,
हो मग पाहू थोडंसं किती लागते तर त्यानुसार.
मग बनवू. खाल्लं तर जास्त काही मग जेवू काय लागत नाही.
म्हणजे यासाठी एवढं नाही.
कळलं मग हे आज सुमित्रा पटापट का?
हो, घासत आहोत.
हो, लई वेळ झाला.
रुजते पण हाताले, हातात रुजते, माझ्या हात करू देऊ नाही ना.
हा. नाही, जेवढं झालं तेवढं बरं पटपट. उद्या कोणाच्या
उद्या आता कोणाचेच नाही आहे.
माझ्या नाही का उद्या?
हो, आता जमा करायचा आहे पैसा.
हां हो,
दुसऱ्याचा आहे एका जणाचा, तिकडल्या घरचा आपला 40 किलोचा.
आहे का? हो हो,
पण हो, असा आहे ना, 30 दिवसानं होते का 2-4 दिवसानं.
हो का?
हो, तर जमा केल्यावर सर्व येतो म्हणलं आता
लई. हां
जाऊन येतो लागून. गवळी नाही ना आपल्याला, मग तिच्यात बास केलं तर गहू होते कसे.
हो, सांगितलं गहू दिले पहिले त्या सांगितले ना गहू.
हा हो, चांगले आता देते का का करते का पोतं भरतरी दे म्हणून नाही 2 पोते तर
हो, आमचे गहू संपले ना भावांनो. त्या दिवशी त्या घर शेजारींचे गहू आणले, उसने आणले.
पाच पहिला उसने मागून आणले, दळून आणले त्या दिवशी. कणिकच नव्हती घरी. आता अजिबात गहू नाही आहे घरी काही दाना.
आता हे अशा प्रकारे भावांनो घेतो आता काढून. अशा प्रकारे भावांनो हे बघा, हे झालं आता कुस करून. आता याले चोकालाच आहे, चोकाला का मस्तपैकी मग खाले तयार होते मग. हो, आता का दिलं बाहेर.
तर पाकडून टाकतो.
हो, हे बघा आता सुमित्रा लागली पाकळाली. हे बघा आता हे हे झाले पाय, पुन्हा कुठं कुठं राहिले कुस. आता हे सुमित्रा काढून घेते, कुस करून घेते, मग चांगल्या प्रकारे खाले तयार होते मग. बघा आता भावांनो, बघा कशा बनल्या आता उंबया जबरदस्त खाली. आता ह्या उंबया तयार आहे. अन्न बघा साखर गेली का हा मसाला आता मस्तपैकी या उंबया साखरेसोबत खायच्या.
हो हो,
आता अशा खाऊ शकते, पण साखरेसोबत खाल्ल्या तर थोडंसं चांगलं वाटते, चव लागते थोडीशी. आता हे साखर घेतली, या साखरेमध्ये या उभया टाकायच्या. ते टाकू
टाका थोडीशा.
हा होईल एवढ्या का किती लागेल सांग.
होते होते.
हा एवढ्या मग या थोडंसं पाक बसून मग संपल्यावर. आता हे अशा प्रकारे मस्तपैकी केली आता मिक्स आता साखरेमध्ये. थोडं आता चालू आता खाणं. का बाबू ते काय तरी अन्न बाबू काय तरी.
खा बापू,
हा
खाता येते असं का होते आता काय करायचं?
ये बाबू. आता बघा आता हे अशा प्रकारे आता आता काय काय
हाय ना बापू, खा.
मी खातो.
लोक आता चमच्याने खाते. आम्ही आता आमची गावरान सवय आता डायरेक्ट आता हातात घेतलं का खाणं असं चालू. आता मस्त म्हणजे बघा कसं वाटते.
मस्त लागते.
साखर सोबत भावांना मस्त लागते मुंबई खायला. आणि बाबू तिकडं हा
हम्म.
पण गेलं किल्ल्याला
हा हो,
उंबया बाबूच्या इथं बाबू खाते का?
नाही, माझ्याकडेच दिले होते, मी घेतल्या नाही आता.
सोडा.
मस्त खाता आता भाऊ बहिणींना.
मस्त बनल्या.
तुम्ही सुद्धा आता या उंबया खाले, उंबयान साखर.
कशा बनल्या बघू.
मस्त आहे. साखरेमध्ये पुन्हा एक नंबर लागते.
हां,
पुन्हा काही टाकता येत असेल ना, काही तिखट तिखट टाकून बनवता येईल तर चटणी.
बनते का?
बनते फोडणीच्या.
असं का?
हा.
हो, काही काही लोक सांगते तिखट मीठ टाकून फोडणी देऊन खातो म्हणते, काही काही लोक सांगते.
फोडणी देऊन खाते, चांगले लागते.
खाता होता भावांनो,
कशा लागतात उंबया?
मस्त लागत आहे उमया. आता आपल्या घरात जेवायचं काम नाही, ह्यानंच पोट भरून जाते का?
हो.
सकाळी काही करायचं काम नाही आहे आपल्याला का?
हो.
खाल्लं का खाल्लं पोट भरून जाते.
पोट भरण्यालायकच आहे, नाही तर आता बनवतो म्हणलं होतं स्वयंपाक. हाय तुला हाय येतं थोडशा कोड्या.
हो, मस्त बनले भावांनो आमच्या उंबया. तुम्ही सुद्धा या उंबया खाले आणि तुम्ही अशा प्रकारे उंबया भाजून खाल्ले का, साखर टाकून खाल्ले का, हे कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन अशाच आमच्या जीवनातील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.